नमस्कार. दोन चिमुकल्या मुलांसह मातेची गळफास घेऊन आत्महत्या. अक्कलकुवा तालुक्यातील कुवा गावातील घटना. आपल्या दोन मुलांसह 35 वर्षीय महिलेने गळफास घेत सामूहिक आत्महत्या केल्याची घटना अक्कलकुवा तालुक्यातील कुवा गावात घडली आहे. सामूहिक आत्महत्येमुळे अक्कलकुवा तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार अक्कलकुवा तालुक्यातील कुवा येथील रहिवासी जेसाबाई सुभाष वसावे, वय 35, ही महिला मानसिक आजारामुळे त्रस्त होती. तिने मानसिक आजाराच्या भरात दिनांक 19 जानेवारी 2025 दरम्यान आपल्या घरात मुलगी दिव्या सुभाष वसावे वय 4, मुलगा नरेश सुभाष वसावे वय 15 महिने या दोघांना गळफास देऊन स्वतः गळफास घेत आपली जीवनयात्रा संपवली. सुभाष रामा वसावे हे घरी आल्यानंतर पत्नीसह दोघे मुले घरात गळफास घेतलेल्या स्थितीत आढळून आले. सुभाष वसावे यांच्या खबरीवरून मोलगी पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहितेचे कलम 194 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक सागर गाडीलोहार हे करीत आहेत. Satpuda न्यूजसाठी नितीन सावळे, शहादा.